नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र या राज्यातील राजकारणामध्ये वेगवेगळे झालेले भूकंप आपण बघितलेले आहेतच. अगदी शिवसेनेला खिंडार पाडून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि अजित पवार राष्ट्रवादीला खिंडार पाडून उपमुख्यमंत्री झाले. या दोघांनाही भाजपाने आपल्या गळाला तर लावलं, परंतु काय स्वप्न दाखवून त्यांना गळाला लावलं होतं हे काही माहीत नाही. परंतु आता लोकसभा निवडणुका जवळ जशा जशा येऊ घातल्या आहेत तसं तसं आता यांच्यामधल्या गोष्टी उघड्या पडायला लागलेल्या आहेत. नेमकं काय होतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे सगळीकडे वाहायला लागले. भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस या पक्षांनी काही प्रमाणामध्ये आपले उमेदवारही जाहीर केलेले आहे, परंतु महाराष्ट्राबद्दल मात्र बरीच साशंकता आता इथं दिसून येते. भारतीय जनता पक्ष किंवा देवेंद्र फडणवीस वारंवार आपल्या मित्र पक्षांना आपण सन्मानजनक वागणूक देऊ असं म्हणतायत. या वाक्यातच जणू त्यांचा सन्मान होणार नाही हे ते दाखवून देत आहेत. मागच्या वेळेला दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा उद्धव ठाकरे आणि अमित शहा फडणवीस यांच्यामध्ये बैठक झाली त्यावेळेला तिघांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये शिवसेना आणि भाजपा कशी एक आहे हे सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्यावेळेला शिवसेनेला त्यावेळेला तेवीस जागा देण्यात आलेल्या होत्या. म्हणजे एकूण पंचवीस जागांवरती हे भाजपा लढणार होतं आणि तेवीस जागेंवरती शिवसेना लढणार होती. मग मागच्या वेळेला एकूण तेवीस जागा शिवसेनेला सोडलेल्या असताना आता त्याच शिवसेनेला खिंडार पाडून ज्या एकनाथ शिंदेंना भाजपाने मोठं केलं, ज्या शिवसेनेला खिंडार पाडल्यानंतर त्या शिवसेनेचं नाव आणि चिन्ह यांनी एकनाथ शिंदेंच्या झोळीत टाकलं, त्याच एकनाथ शिंदेंची आता दहा जागा मिळवण्यासाठी आणि स्वतःच्या पुत्राची खासदारकी वाचवण्यासाठी फरफट होते की काय असं चित्र आता महाराष्ट्रासमोर उभं राहिलंय. ज्या अजित पवारांनी मोठमोठ्या बाता मारत बीजेपी सोबत अलायन्स केलं आणि त्यांना सुद्धा पक्षाचं चिन्ह आणि पक्षाचं नाव बीजेपीने त्यांच्या पदरात पाडलं, ते अजित पवार देखील आता तीन चार जागांसाठी फरफटत जाताना आपल्याला दिसत आहेत. मग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एवढ्या मोठ्या गोष्टी का घडवण्यात आल्या? तर भारतीय जनता पक्षाला केंद्रामध्ये पूर्णपणे एक हाती बहुमत हवं आहे, भाजपाला केंद्रामध्ये एक हाती सत्ता हवी आहे आणि आपल्या विरुद्ध बोलणारा कदाचित कोणीही नकोय असं चित्र आता महाराष्ट्रामध्ये तरी किमान उभं राहत आहे.
आणि मग याच ध्येयाचा एक भाग म्हणून त्यांना आडवं कोण येत होतं तर महाराष्ट्रातील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विचार आणि त्यांची शिवसेना. मग आता ही शिवसेना हिंदुत्वाच्या नावावरती लढते, भारतीय जनता पक्षही हिंदुत्वाच्या नावावर लढतोय आणि मग कुठेतरी शिवसेनेचं मतदान आणि भाजपाचं मतदान कुठेतरी समसमान होत होतं या महाराष्ट्रामध्ये. आणि मग जर आपल्याला भाजपाला जर पूर्ण सत्ता हवी असेल तर या शिवसेनेला फोडणं कुठेतरी महत्वाचं ठरत होतं. आणि म्हणून की काय भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदे यांना गळाला लावलं. एकनाथ शिंदेंना जाताना वाटलं देखील की मुख्यमंत्री तर शिवसेनेचाच होतोय, मुख्यमंत्री तर हिंदुत्वाच्या विचारांचाच होतोय, मग याच्यात बिघडलंय काय? काँग्रेस राष्ट्रवादीपेक्षा भाजपा हा आपला नैसर्गिक मित्र आहे, अशा वेगवेगळ्या गप्पा आपण त्यांच्या भाषणातून आणि त्यांच्या समर्थकांच्या भाषणातून ऐकलेल्या होत्याच. मग आता असं काय झालंय की एकनाथ शिंदेंना तेवीस जागा द्यायला भाजपाने स्पष्ट नकार दिलाय. तेवीस जागा तर सोडा, जे तेरा खासदार शिंदेसोबत गेले त्या तेरा जागा देखील शिंदेंना मिळतात की नाही इथपर्यंत आता परिस्थिती येऊन ठेपलेली आहे. आणि दोन आकडी म्हणजे दहा जागा तरी मिळाव्या याच्यासाठी आता धडपड चाललेली आहे. एकनाथ शिंदे, अजित पवार हे दिल्लीला देखील गेले, परंतु तिथेही मात्र त्यांच्या हाती काहीच लागलेलं नाहीये. आणि कुठेतरी आता असंही ऐकण्यात येत आहे की भाजपाने त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्हाला पस्तीस जागा लढायच्या आहे, उरलेल्या जागेत तुमचं तुम्ही बघू शकता. असं असताना एकनाथ शिंदे आणि अजित पवार शांत कसे? तर मित्रांनो, अजूनही पक्ष आणि पक्षाचं चिन्ह या दोन्हींच्या केसेस सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहेत आणि या दोघांनाही माहिती आहे की जर आता आपण बीजेपीच्या फांदीवरूनही जर निघालो तर महाराष्ट्राची जनता आपल्याला स्वीकारणार नाही, आपल्याला माफ करणार नाही. आणि म्हणूनच की काय आता शिंदे आणि पवारांचा कचरा होतोय की काय हे चित्र महाराष्ट्रासमोर उभं राहिलेलं आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा आजचा हा व्हिडिओ? जर आपण अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.